नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण असा म्हणजे हॅवचाच कन्सेप्ट आहे, पण त्याचा वापरा थोडासा वेगळा आहे. त्याचा थोडासा तुम्हाला लक्षपूर्वक अभ्यास करावा लागणार आहे, कारण की जो रेग्युलर आपण त्याचा अर्थ लावतो हा त्याचा अर्थ तसा होत नाही. बघा, त्याच्यामध्ये मी काही वाक्यरचना देणार आहे आणि त्यानुसार मग त्याचा अर्थ काय होतो हे तुम्हाला त्यातनं अभ्यासाचं आहे आणि तेच तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये म्हणजे तुमच्या डेली रुटीनमध्ये तुम्हाला वापरायचे आहे तसंच. ओके, बघा, लेक्चर पूर्ण पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खाली तुम्हाला लाल बटन दिसतंय तिथं सबस्क्राईब करा. ओके, बघा, हॅवचा अर्थ आपण काय पाहिलेलं आहे नॉर्मली. बघा, हॅवचा अर्थ काय, जवळ असणे किंवा कडे असणे, असा आपण त्याचा अर्थ पाहिलेला आहे. ओके, ह्याचे मी दोन सेशन घेतलेले, हॅव आणि हॅडचं. हॅवचं सेपरेट सेशन घेतलेले आणि हॅडचं पण सेपरेट सेशन घेतलेले, कारण की तुमचे, अं, तुमचं कुठं कन्फ्युजन होणार नाही. आता ह्याच्यामध्ये आपण जो कन्सेप्ट घेणार आहे तो म्हणजे काय की हॅवचे अजून दोन अर्थ होतात. एक म्हणजे करणे आणि दुसरं म्हणजे घेणे. बघा, हे दोन अर्थ कसे होतात हेच आपल्याला या सेशन मधून शिकायचंय. बघा, इथपर्यंत आपण हॅवचा मुख्य क्रियापद असताना वापर पाहिलेला आहे. एक महत्वाचा अर्थ म्हणजे काय, जवळ असणे किंवा कडे असणे. ओके, हे उदाहरणासहित आपण पाहिलेलं आहे मागील सेशनमध्ये. ह्याचं तुम्हाला लिंक आहे ना त्या सेशनची तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती I बटनमध्ये पण भेटून जाईल. आता या व्यतिरिक्त पण हॅवचं मुख्य क्रियापद म्हणून आणखी बऱ्याच अर्थाने वापर होतो आणि हे बरेच अर्थ म्हणजे कसे ते माहीत नसल्यास एखाद्या वाक्याचा अर्थ समजण्यास समजण्याच्या बाबतीत गोंधळ होऊ शकतो. म्हणजे बघा, तुम्हाला एखादी वाक्यरचना दिली, त्याचा अर्थ हा आहे का हा आहे, मग ह्याचा तुमचा गोंधळ होणार काय, मग हा गोंधळ निघून जावा त्यासाठी तुम्हाला काय मी त्या वाक्यरचना देणार आहे. बघा, तुम्हाला एक एक्झाम्पल देतो, मी तुमच्या लक्षात येऊन जाईल. You should have had the courage to say no. म्हणजे इथं बघा, you should have ह्याच्यानंतर जे हॅड आले ते क्रियापदाचं तिसरं फॉर्म आले, म्हणजे हॅवचं तिसरं रूप आलेले. बघा, should have नंतर नेहमी तुम्हाला क्रियापदाचं काय थर्ड फॉर्म घ्यायचं असतं, बरोबर. आता इथं काय आले, हॅड. आता इथं याचा अर्थ काय, you should have had the courage म्हणजे तुमच्या जवळ हिंमत असायला पाहिजे होती. कशासाठी, टू से नो म्हणजे नाही म्हणायला. आलं लक्षात? म्हणजे इथं अर्थ काय आलेला आहे, हा कुठला, हा वाला. आता त्याच्यानंतर एक तुम्हाला वाक्यरचना देतो, तुझ्याकडे नाही म्हणण्याची हिंमत असायला पाहिजे होते. ओके, हॅवचे तिसरं रूप आपण इथं त्या अर्थाने वापरले. आता ह्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे बघा, He is having a meal. आता इथं काय तुम्ही अर्थ लावणार? नॉर्मली तुम्ही जो अर्थ शिकलेला आहे जवळ असणे किंवा कडे असणे. आता इथं करणे घेणार का घेणे, कुठला अर्थ घेणार? बघा, he is having a meal म्हणजे मुख्य क्रियापदाला काय केले आपण? I N G लावले. बघा, हा जो प्रकार आहे तुम्हाला टेन्सेस मध्ये येणार नाही. म्हणजे थोडक्यात काय की he is having क्रियापदाला काय केले? I N G लावले. जो तुम्ही इथं नेहमी अर्थ लावता असा हा वाला अर्थ टेन्स मध्ये नाही येणार. त्यासाठी तुम्हाला काय हा वाला अर्थ घ्यावा लागेल टेन्स मध्ये. मग इथं अर्थ काय होईल? करणे. He is having a meal म्हणजे काय? तो जेवण करत आहे. हा लक्षात. आता ह्याच्या वाक्यरचना तुम्हाला ह्याच्यावर थोडासा सराव करावा लागेल, बारीकीने अभ्यास करावा लागेल, तेव्हाच हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. अन्यथा नाही तर तुमचं नेहमी कन्फ्युजन कन्फ्युजन कन्फ्युजन. ओके, बघा, हे चालू वर्तमान काळाचं वाक्य होतं म्हणून हॅवचं चालू वर्तमान काळाचं वाक्य, यामध्ये काय केलं? हॅवला आपण काय केलं? I N G लावलेले. ओके, आणि इथं अर्थ जो झालेला आहे करणे साठी हॅव ऐवजी दुसराही शब्द आपण वापरू शकलो असतो. काय आता इथं हॅव च्या ऐवजी आपण दुसरा शब्द घेऊ शकलो असतो ना, he is eating his meal. Okay, म्हणजे तो त्याचं जेवण करत आहे, किंवा he is taking a meal म्हणजे तो जेवण घेत आहे किंवा तो जेवण करत आहे. हा लक्षात, म्हणजे त्याऐवजी तुम्ही दुसराही शब्द वापरू शकला होता. बघा, हॅवचा अर्थ लक्षात घेत आहोत म्हणून इथे हॅवचाच उपयोग करण्यात आलेला आहे. बघा, हे काय तुम्हाला सांगायचंय की इथं आपण दुसराही अर्थ शब्द घेऊ शकलो असतो, पण इथं आपल्याला काय हॅवचाच आपण अर्थ शिकवत आहोत. ओके, हे लक्षात घ्या. आता त्याच्यानंतर बघा काय, आता आपल्याला जो कन्सेप्ट आहे हा वाला, इथं अर्थ काय झालेला आहे हॅवचा, लिहून घ्या. हॅवचा अर्थ काय? करणे, असा एक होतो. बघा, हे लक्षात आलं तुमच्या, ह्याचे अर्थ किती होतात हॅवचे. आता थोड्याशा वाक्यरचना पाहू, त्याच्यामध्ये हॅव तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारे वापरू शकता. पहिलं जे आहे बघा, I was having a meal. काय? I was having meal म्हणजे काय? मी जेवण करत होतो. काय? मी जेवण करत होतो. इथं हॅवचा अर्थ काय झालेला आहे? करणे. त्याच्यानंतर काय बघा, मी स्नान केलं आहे. काय? मी स्नान केलं आहे. आता गडबडून जायचं नाही. बघा, I have had a bath. काय? मी स्नान केलं होतं. बघा, इथं वॉज आले आणि हॅव आले. असा जो कन्सेप्ट बघा, तुम्ही परफेक्ट प्रेझेंट टेन्स मध्ये काय केलंय? हॅवचा वापर शिकलेले, बरोबर. आणि परफेक्ट पास्ट टेन्स मध्ये काय केलंय तुम्ही? हॅडचा. ओके, परफेक्ट फ्युचर टेन्स मध्ये काय?
Will have. आता बघा इथं हॅव नंतर काय आले? वर्बचं थर्ड फॉर्म, म्हणजे हे काय तुमचं परफेक्ट प्रेझेंट टेन्स, म्हणजे I have had a bath म्हणजे मी स्नान केलेलं आहे. बघा इथं हॅड म्हणजे काय वापरले तुम्ही? क्रियापदाचं तिसरं रूप. आणि इथं अर्थ काय केलेलं त्याचा अर्थ काय होतो? करणे. ओके, लक्षात घ्या, गडबडून जायचं नाही. प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन असतं. काहींना तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागतं, काहींना तुम्हाला म्युच्युअल अंडरस्टँडिंगने घेऊन त्याचा अभ्यास करून सराव करावा लागतो. बघा त्यानंतरचं बघा हे झाले. इथं बघा हॅव हे तुम्हाला करणे ह्या अर्थाने वापरले. आता दुसरं जे आहे बघू, त्याचा अर्थ होतो हॅवचा काय? घेणे. काय? घेणे. बघा कसं, मी चहा, हॅवचा बघा इथं लिहून घेतो, हॅवचा अर्थ काय? घेणे पण होतो. म्हणजे I will have tea म्हणजे काय? मी चहा घेणार. आता इथं हे तुम्हाला will have म्हणलं तर काय वाटेल की तुम्हाला परफेक्ट फ्युचर टेन्स. हे परफेक्ट फ्युचर टेन्स नाहीये. इथं विल नंतर काय आलंय की वर्बचं फर्स्ट फॉर्म, म्हणजे काय? मी चहा घेणार. म्हणजे इथं अर्थ काय झालेला आहे हॅवचा? घेणार. ओके, त्याच्यानंतरचं काय बघा, I have just had tea म्हणजे काय? मी आत्ता चहा घेतलेला आहे. काय? मी आत्ताच चहा घेतलेला आहे. म्हणजे इथं हॅडचा अर्थ काय झालेला आहे? घेणे. इथं हॅवचा आपण इथं हॅवचा आपण काय केले? तिसरं फॉर्म वापरले. ह्या हॅवचा ह्या हॅ हॅशी काही संबंध नाही. हे तुमचं परफेक्ट प्रेझेंट टेन्सचं सूत्र आहे. परफेक्ट प्रेझेंट टेन्स मध्ये तुम्हाला काय सब्जेक्ट नंतर हॅव आणि हॅज घ्यायचंय, त्याच्यानंतर काय वर्बचं थर्ड फॉर्म. हे जे हॅड वापरले तुम्ही क्रियापदाचं तिसरं रूप वापरलेले आणि तिथं अर्थ काय झालेले? घेणे. ओके, लक्षात घ्या. आता त्याच्यानंतर काय हे लक्षात आलं इथं तुम्हाला हॅवचा अर्थ काय होतो? घेणे. आता हॅवचा अजून एक अर्थ होतो मिळणे. काय? मिळणे. बघा हे कुठल्या कुठल्या पद्धतीने वापरलेले आपण, हे मी एक दोन दोन एक्झाम्पल दिलेत कारण की तुम्हाला लेक्चर लेंदी होऊ नये म्हणून. बघा एक त्याचा अर्थ अजून काय? मिळणे. बघा we haven't, याची वाक्यरचना बघा, we haven't had news any news yet, म्हणजे अजूनपर्यंत मला कुठली न्यूज म्हणजे बातमी मिळालेली नाही आहे. ओके, मला अजूनपर्यंत कुठली बातमी मिळालेली नाही आहे. एट म्हणजे काय? अजूनपर्यंत. ओके, आणि हा कुठला काळ आहे तुमचा? Perfect present tense. ह्याच्यामध्ये काय अर्थ झालेला आहे याचा? हॅवचा मिळणे. बघा, हे अर्थ तुम्हाला कधी लक्षात येतील? ज्यावेळेस तुम्ही यांचा वापर करणार, बोलणार आणि लिहिणार, तेव्हाच तुमचे हे कन्सेप्ट क्लिअर होतील. नाही तर अन्यथा हे व्हिडिओ तुमचं बघून तुमच्या दहा पंधरा दिवसांनी परत डोक्यात निघून जाईल. आता आता हॅवचा वापर बघा इथं काय की हॅवचा अजून एक अर्थ तो आहे आज्ञार्थिक वाक्यात. कशात? आज्ञार्थी म्हणून. काय हॅवचा उपयोग आपण काय करू शकतो? आज्ञार्थी वाक्यात सुद्धा करू शकतो. कशात? आज्ञार्थिक वाक्यात. काय आज्ञार्थिक वाक्य म्हणजे बघा, हॅवने तुम्हाला सुरुवात करायची. आज्ञार्थिक वाक्याची सुरुवात कशाने असते लक्षात ठेवायचं, क्रियापदाच्या मूळ रूपाने. आता हॅव हे काय त्याचं क्रियापदाचं मूळ रूप आहे, तिथे हॅज नाही येणार, फक्त हॅव लक्षात ठेवा. ओके, काही गोष्टी आहेत ना तुम्हाला ते लक्षात ठेवायचे आणि त्याला तसंच वापरायचं. बघा वाक्यरचना बघा, विश्वास ठेव. आपण म्हणतो ना की मा विश्वास ठेव म्हणजे हॅव. बघा सुरुवातीला काय ना have faith, त्याच्यानंतर काय संयम बाळग सर्व काही ठीक होईल. काय संयम बाळग सर्व काही ठीक होईल म्हणजे have patience, patience everything will will be all right. Okay, त्याच्यानंतरच पहा, थोडा चहा घ्या. आपण म्हणतो ना की पाहुणे वगैरे आले तर थोडा चहा घ्या किंवा थोडी भाजी घ्या. एक मिनिट, have some T किंवा have some gravy. Okay, have some tea म्हणजे थोडा चहा घ्या. त्याच्यानंतरच पहा, चांगलं रडून घे म्हणजे तुला बरं वाटेल. चांगलं रडून घे म्हणजे तुला बरं वाटेल म्हणजे have have a good cry, have a good cry and you will feel feel better. काय you will feel better. आणखी थोडा केक घे म्हणजेच काय have some cake. Okay, have some more cake. बघा इथं काय आलंय, समच्या पुढे मोर म्हणजे काय थोडा, have some more cake म्हणजे थोडा आणखी केक घे. बघा हॅवचा इथं वापर काय केलेला आपण आज्ञार्थिक वाक्यामध्ये क्रियापदाच्या मूळ रूपाने आपण सुरुवात केली, त्यांना काय म्हणणार आपण आज्ञार्थिक वाक्य. बघा या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हे लेक्चर तुम्ही पूर्ण पाहिलं असेल तर प्लीज खाली लाल बटन तुम्हाला दिसेल तिथं सबस्क्राईब नक्की करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण एस साधा एस आणि ॲपॉस्ट्रोफी एस यावर आपण सेशन सेशन घेणार आहोत. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.